Hello everyone, welcome back to my channel. So आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझे डिलिव्हरी vlog. सो ही माझी Emergency डिलिव्हरी होती. तर काय काय झालं होतं मी तुम्हाला डिटेलमध्ये तसं पुढे व्लॉगमध्ये सांगेलच. सो झालं असं होतं की जानेवारीच्या चार तारखेला गुरुवारी मला खूप रात्री ताप आला होता आणि थंडी वाजून आली होती. सो माझं ऑफिसचं काम चालूच होतं आणि मी वर्क फ्रॉम होम करत होते, त्यामुळे माझं ऑफिसचं काम चालू होतं आणि मी फ्रायडेला जी आहे ती सुट्टी टाकली होती, फ्रायडे आणि मंडेला, because मला ठीक नव्हतं वाटत म्हणून. आणि मला खूप ताप आला होता म्हणून मी डिसाईड केलं की मी फ्रायडेला डॉक्टरला व्हिजिट करेल. सो मी डॉक्टर व्हिजिट केल्यानंतर डॉक्टरने मला सांगितलं की ब्लड टेस्ट वगैरे करायला आणि ब्लड टेस्ट वगैरे करून चेक केलं तेव्हा माझ्या हार्मोनल थोडेसे चेंजेस झाले होते. म्हणजे थोडक्यात माझे जे रिपोर्ट्स होते ते नॉर्मल नव्हते. आणि डॉक्टरने मला सजेस्ट केलं की सलाईन वगैरे म्हणजे अँटीबायोटिक्स आणि थोडेसे टॅबलेट्स वगैरे दिले होते, जेणेकरून माझं ताप, थंडी वगैरे सगळं जे आहे ते कमी येईल.
असं. काही खरं नाही बाई माझं.
फ्रायडेला मला रात्री परत खूप ताप आणि थंडी वाजून आली होती.
दीदी, कसं वाटतंय?
ताप आलाय, थंडी पण वाजते.
हम्म.
बघूयात आता उद्या काय होते. जरा चहा टोस्ट खाते म्हणजे एनर्जी येईल मला.
हम्म. थंडी पण वाजून यायला लागली ना.
हा ना, थंडी वाजते, ताप आलाय.
हम्म. गोळी पण मला वाटते घ्यायला लागल आता तुला.
रात्री जेवण झाल्यावर.
दीदी, आता तुझी तब्येत कशी वाटते तुला?
ताप आहे थोडा, थंडी पण वाजून येते. आता जेवली होती ती सगळं वॉमिटिंग झाली आणि आता दूध प्रोटीन पिते कारण की मला माझे टॅबलेट्स घ्यायचे आहेत. आता बघूयात.
हो, ओके.
जाईल एक थोड्या वेळात, अर्धा ते एक तास.
हां, कारण की ते थोडंसं Emergency होतं ना.
नाव काय? नाव काय?
Sarika Kasbekar.
वय किती आहे?
Twenty six.
पण रिपोर्ट पाठव पाठवता ना?
रात्री टॅबलेट घेऊन तरीही मला खूप ताप आला होता आणि थंडी वाजून आली होती. सो डॉक्टरने मला सजेस्ट केलं होतं की परत एकदा ब्लड टेस्ट करायला, जेणेकरून रिपोर्ट्स नॉर्मल आहेत की नाहीत हे चेक करता येईल. सॅटर्डे इव्हनिंगला ब्लड रिपोर्ट आले होते माझे आणि डॉक्टरने मला सजेस्ट केलं की माझा जो काउंट आहे तो खूप वाढला आहे आणि बेबीला लवकरात लवकर डिलिव्हर करावं लागेल. सो आम्ही सगळे रेडी झालो होतो.
हां, तसं.
Jiju bye, all the best.
Thank you, bye.
Bye.
ते शुगरसाठी घेतलं, हे ब्लडिंग टाईम.
सो डॉक्टरने आम्हाला सजेस्ट केलं होतं की टॅबलेट्स थ्रू जे अँटीबायोटिक्स दिले होते त्याच्यावरती डिपेंड न राहता आपण एकदा सलाईन थ्रू देऊन बघावं, जेणेकरून जर इफेक्ट झालाच आणि माझा जर ताप वगैरे कमी आला तर बेबी डिलिव्हर लवकर करण्याची काहीच गरज नाही आहे.
तर आत्ताची अपडेट अशी आहे की मी हॉस्पिटलमध्येच आहे आणि अँटीबायोटिक्स वगैरे मला लावले आहेत. आत्ता माझी तब्येत ठीक आहे, ताप वगैरे काही नाही आहे, पण मला ट्वेंटी फोर आवर्स हॉस्पिटलमध्येच ठेवणार आहेत. आणि let's see, त्याच्यानंतर जर माझं सगळं नॉर्मल असेल तर मग मला डिस्चार्ज देतील घरी जाण्यासाठी, अदरवाईज मग मला बेबी डिलिव्हर करावंच लागेल. सो जे काही अपडेट आहे ते मी तुम्हाला पुढे तसं सांगेन. हॅलो एव्हरीवन, सो आता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा. माझं जेवण वगैरे झालेलं आहे, टॅबलेट घेतली आहे, आता सलाईन अँटीबायोटिक्स जी आहे ती चालू केली आहे. आणि माझा भाऊ राहणार आहे रात्री इथे आणि आमची मज्जा खूप चालली आहे. आम्हाला काही पेन वगैरे नाही आहे, तर आम्ही मस्त एन्जॉय करतो आहे. तुम्हाला दाखवते. सो अभिजित, काय करतोयस? एअर प्युरिफायर चालू करतोयस? चालत नाही असेल की कुठेतरी बटन.
झालं.
हा येते
घे एअर प्युरिफायर घे. हे भगवान.
है, कुछ तो है. जळजळाचा वास.
असं ते कर बंद आता. हाय स्पीड करतोयस.
धुळीचा वास यायला.
इकडे ए सी लावलाय वरती आणि इकडे एअर प्युरिफायर, इकडे टी व्ही आता बंद केलाय, चालू होता. तुम्हाला मी एक हां मी एक रूम टूर पण देते.
नेटफ्लिक्स लावलेलं.
कबड वगैरे पण दाखव, टी व्ही, परत छोटा कबड, ए सी दाखव, साईडला सलाईन वगैरे. तो बेड तुझा. सो आज आहे दुसरा दिवस आणि आत्ता मला सलाईन लावली आहे. काल इथे वरती लावली होती, ती आऊट झाली, त्यामुळे आता इथे लावली आणि हात वगैरे खूप स्वेलिंग झालं माझं. माझं रडून वगैरे झालं आहे, मला दुखतंय खूप, पण ठीक आहे, आता काय केलं कर काय करणार. सो म्हटलं तर थोडासा माइंड डायव्हर्ट करण्यासाठी ब्लॉग करावं, पण मला नाही माहिती मी हा की ही क्लिप ॲड करेल की नाही, बघू. <laughs> मी शूट करून ठेवते because खूप हे झालं आणि माझे वेन्स जे आहेत, म्हणजे माझे नस जे आहेत ते सापडत नाहीत, त्यामुळे खूप म्हणजे ब्लड वगैरे घेताना दोन चार वेळा खूप त्यांनीही केलं, पण त्यांचीही चुकी नाही आहे, कारण की माझे जे वेन्स आहेत ते नाही भेटत त्यामुळे. आणि आता इथे पण थोडीशी स्वेलिंग आली असेल, दिसते का तुम्हाला? दिसत असेल मे बी. आणि इथे हाताला, सो हा हात असा आहे. मी तुम्हाला माझा दुसरा हात दाखवण्याचा ट्राय करते, हा हात आणि हा हात. सो असा आहे. I hope <laughs> दिसला असेल थोडाफार कसं तरी, कारण की मला मोबाईल या हाताने नाही पकडता येते त्यामुळे. आणि आता टिफिन आला आहे घरातून, बघते जेवते, इच्छा नाही आहे जेवणाची, अर्धी चपाती भाजी थोडीशी खाईल, then saline आहेतच, अजून आहे तिथे सलाईन. बघू उद्या त्यांनी सांगितलं आहे संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत डिस्चार्ज देतील. सो let's see, me update देईल तसं तुम्हाला.
हॅलो एव्हरीवन, सो आज आहे तिसरा दिवस आणि सकाळचे सात वाजले आहेत. मला आता थोडं छान वाटतंय. ताप वगैरे काहीच नाही आहे, इवन सर्दी वगैरे काय काहीच प्रॉब्लेम नाही आहे, थंडी पण नाही वाजत आहे, सगळं नॉर्मल आहे. फक्त सलाईन वगैरे आहेत अजून, म्हणजे आज इव्हनिंगपर्यंत सोडणार आहेत, चार पाच वाजेपर्यंत मला डिस्चार्ज देतील. सो मी खूप एक्सायटेड आहे घरी जाण्यासाठी, because घर ते घरच असतं. पुढे काय झालं ते मी तुम्हाला नेक्स्ट vlogमध्ये सांगेलच. So stay tuned.